नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पुंडलिक भामरे नाथ कंपनीकडनं आज आपण बामखेडा गावात आलेलो आहे. आज आपण आपले निकुंबे सर यांच्याशी आपण थोडं व त्यांच्याशी संवाद साधू. त्यांनी संकेत हे वाण लावलेले आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव?
माझं नाव मोहन शांताराम निकुंबे. मी बामखेडा गावाचा रहिवासी आहे आणि मी दोन एकर अधिक दोन एकर असा चार एकर कापूस या ठिकाणी संकेत नाथ संकेतचा कापूस लावलेला आहे. कापसाची जी काही व्हरायटी ही लहानपणी लक्षात यायची नाही, परंतु तो कापूस जसा जसा डेव्हलप होऊन लागला लागला तसं तसं कापसाची जी ग्रोथ आहे आणि कापसावरची जी काही बोंडं आहेत ही बोंडं अतिशय म्हणजे मनाला एकदम आनंदित करणारी आहे. अगदी तळापासून तर शेंड्यापर्यंत या ठिकाणी बोंडांची जी काही संख्या आहे ही बोंडांची संख्या आपण पाहू शकतात की झाडसुद्धा चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि मी झाडाचा गोंडा काही अंतरावर या ठिकाणी खोडलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी फळफांद्यांची जी काही संख्या आहे ही संख्या दिवसेंदिवस वाढलेली आहे. तर मी हा जो काही कापूस आहे हा कापूस जवळजवळ साडेपाच बाय अडीचवर लावलेला आहे. याच्यापेक्षा जरी अंतर जास्त राहिलं तरी चालेल, कारण ही व्हरायटी अशी आहे, ही व्हरायटी जसजशी मोठी होऊ लागते तस तसं या ठिकाणी याची जी काही ग्रोथ आहे याची ग्रोथ अशी होते की जागा सर्व या ठिकाणी व्यापून घेते. ज्यावेळेस मी सरांशी भामरे सरांशी जेव्हा संपर्क साधला तेव्हा भामरे सरांनी मला हा जो काही वाण आहे ह्या वाण या ठिकाणी मला स सजेस्ट केला आणि मी तो लावला. तर आज माझी जी काही झाडाची ग्रोथ आहे कापसाच्या झाडाची ही अतिशय चांगल्या प्रकारची आहे.
सर एका झाडावरती किती बोंड असेल एक साधारणतः?
एका झाडावर ही जवळजवळ आज तरी जर पाहिली तर शंभरच्या वरती बोंड आहेत. माझी पहिली वेचणी झाली, कालच झाली माझी पहिली वेचणी, तर जवळजवळ साठ सत्तर किलो कापूस पहिल्या वेचणीमध्ये आले की जे तळबोंड आहेत ही तळबोंड सडून जायची माझी दरवर्षी, पण या वाणाची तळबोंड एक सुद्धा आता सुद्धा सडलेली नाहीत. आता कालच पाऊस पडला, परंतु त्या पावसामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान या ठिकाणी माझं झालं नाही.
तुम्ही आता कुठला स्प्रे मारला का सर याच्यावरती?
याच्यावर मी दोन तीन प्रकारचे स्प्रे या ठिकाणी मारलेत. पहिल्याने तर मी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुर्वेदिक औषधी या ठिकाणी वापर केला आणि या आयुर्वेदिक औषधीमध्ये जे बोंड संख्या आहे आणि झाडाची ग्रोथ आहे आणि शेतीमधून अन्नद्रव्य ताणण्यासाठी, झाडाची ग्रोथ होण्यासाठी, बोंडची ग्रोथ होण्यासाठी विंचविन नावाचं जे काही औषधी आहे ही औषधी मला भामरे सरांनी सजेस्ट केलं. मी दोन वर्षापासून वापरतोय, परंतु यावर्षी तर मला अतिशय म्हणजे मनापासून या ठिकाणी हे औषधी आवडलं आणि माझा कापूस आज अगदी वेलसेट आहे. फक्त एकच, खत देताना खत फेकू नका. खत झाडाच्या मुळाजवळ म्हणजे दीड ते दोन बिल्लाच्या अंतरावर या ठिकाणी खत बुजून टाका. शंभर जर यदा कदाचित तुमच्याकडे पाच हजारचं खत असेल तर पाच हजारसाठी तुम्ही काय विचार करता की दोन तीनशे रुपये मजुरी देऊन खत फेकून द्यायचं, परंतु दोन तीनशे रुपये मजुरी देऊ नका, मजुरी जास्त द्या, माणसं एक दोन जास्त करा, परंतु खत हे बुजूनच द्या. आणि हे वाण म्हणजे मी पहिल्यांदाच लावलं, अतिशय चांगल्या पद्धतीचं वाण आहे आणि त्याच्यामुळे माझ्या यावर्षी उत्पन्नातसुद्धा या ठिकाणी वाढ होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे.
सर धन्यवाद. तुम्ही जे काही आम्ही शेतकऱ्यांना.